मोदींनी महाराष्ट्राला परक केलं, एक रुपया केंद्र सरकारने दिला नाही. मुख्यमंत्री दिल्लीत जाऊन करतात काय? पक्षाच्या बैठका घेण्यासाठी मुख्यमंत्री जर दिल्ली दौरे करत असतील, महाराष्ट्राला 50-50 हजार कोटी रुपये आणायला मुख्यमंत्र्यांचं काय जातंय? उपमुख्यमंत्री काहीच बोलत नाहीत मुख्यमंत्र्यांना. बर, मोदी साहेबांनी सुद्धा महाराष्ट्रासोबत इतकं वाईट वागण्याचं कारण काय? फोडले ना सगळे पक्ष, फोडले, नेते पळवले, सत्तेमध्ये बसले, तुमच्या मनासारखं झालं ना सगळं. तुम्ही तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, देवाभाऊंना राज्याचं मुख्यमंत्री केलं. अजून महाराष्ट्रातल्या जनतेनं किंवा लोकप्रतिनिधींना काय करायचं तुमच्यासाठी? खरं तर मला वाईट आमदारांचं वाटतं महाराष्ट्रातल्या, खास करून सत्ताधारी पक्षाच्या, तिन्ही पक्षाच्या एकाही आमदारामध्ये हिंमत नाही राज्याला आणि केंद्राला त्या ठिकाणी वेठीस धरायची, मागणी करायची की राजा हो, महाराष्ट्रामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा काय भाग, अर्थात आपल्या महाराष्ट्रावर संकट आलंय आणि केंद्राने राज्याने काहीतरी उपाययोजना करून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना जी मदत अपेक्षित आहे, जनता करेल हो, खाण्याची सोय करेल, पण आयुष्यामध्ये पायावर उभं राहण्यासाठी केंद्राचीच आर्थिक मदतीची गरज आहे आणि काहीच वाटत नाही यांना. खरं तर जे शेतकरी विरोधी कायदे करतात त्यांना शेतकऱ्यांप्रती मनातून चांगल्या भावना असतील, माझं तर याबाबत फार म्हणजे संशय मला सरकारच्या धोरणाबद्दल. आणि हे महाराष्ट्रात घडतंय याचं इतकं वाईट वाटतं की ज्या प्रधानमंत्री मोदीजींनी महाराष्ट्रामध्ये सत्ता आणण्यासाठी लोकसभेला, विधानसभेला इतक्या सभा घेतल्या, महाराष्ट्रावर केंद्र सरकारचं फक्त सत्तेसाठी विशेष लक्ष आहे, पण जनतेच्या हितासाठी जर नसेल तर याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? शेतकऱ्याचा पोरगा म्हणून इतक्या वेदना होतात, आम्ही बोलायचं पण नाही. अहो, हेच राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ ज्यावेळेस विरोधी पक्षात किंवा विरोधी पक्ष नेता म्हणून काम करत होते, आठवत आहे का तुम्हाला? त्यावेळेस हे म्हणत होते राज्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या हिताचं त्या काळचं तत्कालीन सरकार निर्णय घेत नाही. त्यांचा रोख कुणावर होता हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे किंवा कळलं पण. आज तेच देवाभाऊ राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा पण नाही, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आहेत. त्या देवाभाऊंना ओला दुष्काळ खरं तर जाहीर केला पाहिजे. इतका पाऊस पडलाय, अहो म्हणजे लोकांच्या, शेतकऱ्यांच्या नाकातोंडात पाणी जायची वेळ आली, कारण उरलं काहीच नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांची मी स्टेटमेंट ऐकले, भूमिका मेल्याशिवाय पर्याय नाही म्हणाले. इतकं टोकाचं पाऊल हात जोडून विनंती कुणीही घेऊ नये, तरी सुद्धा असं जर शेतकरी किंवा शेतकऱ्यांची पोरं, बायका, लेकरं उघड्यावर त्या ठिकाणी येत आहेत म्हणून जर भूमिका मांडत असतील, केंद्रापर्यंत हा मुद्दा जात नाहीये का? मोदीजींपर्यंत, शहासाहेबांपर्यंत किंवा त्यांच्या पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वापर्यंत राज्याचे दुःख, महाराष्ट्राचे दुःख पोहोचत नाहीत का? पंजाब सारखे तिकडचे राज्य, छोटी छोटी राज्य आहेत, पण शेतकऱ्यांना भरभरून दिलं. 50,000 रुपये हेक्टरी, जोक नाही, दानत लागते दानत. तुमच्या मनातूनच गोष्टी घडल्या पाहिजेत. आणि ही लोक शेतकऱ्यांना विचारायला तयार नाहीत. एक छदाम दिला नाही केंद्र सरकारने. बर, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय करू, त्या मुद्द्यावर आपण चर्चा करू. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. बांधवांनो, विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. प्रत्येक आलेली व्हिडिओ तुम्हाला कळली पाहिजे आणि तुम्ही ती पाहिली पाहिजे. आणि कमीत कमी तुम्ही घरात बसून सपोर्ट तरी करा, जेणेकरून आपण जी भूमिका घेऊ ही महाराष्ट्राच्या हिताची, देशाच्या हिताची. आपण कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नाही, त्यांच्या भूमिकेच्या विरोधात आहोत आणि ठामपणे असणारच आहोत. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे. याच महाराष्ट्रानं राज्यालाच नाही देशाला विचारधारा दिली. त्या महाराष्ट्राकडून देशाला जर अपेक्षा असतील, आज महाराष्ट्र संकटात आहे, देशाकडून अपेक्षा नाही, सोडा केंद्र सरकारकडून अपेक्षा नाही, मग कशाला बसवायचे आमच्या मतावर देशाचे प्रधानमंत्री किंवा केंद्रीय मंत्रिमंडळ? जर आमच्याकडं, आमच्या जनतेकडं ते जर लक्ष देणार नसतील, एक छदाम देणार नसतील, आणि खास करून सगळ्यात महत्वाचं, आम्ही जे निवडून दिलेले खासदार तिकडे जाऊन जर मूग गिळून गप्प बसत असतील, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय? आणि मला जो मुद्दा बोलायचा आहे, केंद्रात सत्तेमध्ये आहेत, राज्यात सत्तेमध्ये आहेत, देवा भाऊ असतील किंवा अजून एकनाथ भाऊ असतील, अजित भाऊ असतील, ही लोक प्रधानमंत्र्यांना जर बोलण्याची हिंमत करू शकत नसतील, पैसे मागण्याची हिंमत करू शकत नसतील, आणि त्यांना पत्रकार प्रश्न विचारतायत. सगळ्यात महत्वाचा ज्वलंत विषय लक्षात घ्या, पत्रकार प्रश्न विचारतायत, तुम्ही आता दिल्लीला जाऊन आले, आता 2-4 दिवसापूर्वी, सतत दिल्ली दौरे होत आहेत, तुमचे कॉल्स होत आहेत दिल्लीवाल्यांना, केंद्र सरकार का महाराष्ट्राला मदत करत नाही? उत्तर नाही मुख्यमंत्री महोदयांकडे. ते म्हणतात मला सतत सतत वारंवार हा प्रश्न का विचारतात, येतील मदत, येतील पैसे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की राज्याच्या, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दिल्लीमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या शब्दाला किंमत नसेल आणि केंद्रातल्या नेत्यांना ज्यावेळेस वाटेल त्याच वेळेस मदत मिळणार असेल, तोपर्यंत माणसं जिवंत राहिली पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये तेवढं बळ राहिलं पाहिजे. जनावर गुरं ढोरं तर वाहून गेलीच हो, शेतीची माती सुद्धा वाहून गेली, 2-2 3-3 फूट जमीन उघडी पडली, पिकाचं तर बोलायचंच नाही, मातीच वाहून गेली म्हणल्यानंतर ते मुरमापर्यंत गेलेलं ते झाड रोपटं पीक सहज पावसाने वाहून गेलं, चिखल झाला सगळ्याचा, आयुष्याचा चिखल झालेला असताना सुद्धा शेतकरी भीक मागायला कुणाकडे येत नाही. तुमची नैतिक जबाबदारी पाहिजे की तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी तात्काळ निर्णय घेतले पाहिजे. मंत्रिमंडळाची बैठक झाली, काय दिलं महाराष्ट्राला? फक्त चर्चा. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची मी व्हिडिओ पाहिली, तुम्ही सुद्धा ते लक्षात घेऊ शकता की विरोधी पक्षात असल्यानंतर तुम्हाला ओला दुष्काळ सुचतो आणि सत्तेत असल्यानंतर तुम्ही म्हणता ओला दुष्काळ असं मॅन्युअलच नाही जाहीर करायचं. म्हणजे राज्याच्या जे काही हिताचे निर्णय घेतले जातात त्याचं जे एक नोटिफिकेशन आहे, नियमावली आहे राज्याची, त्या नियमावलीमध्ये ओला दुष्काळ ही संज्ञाच नाहीये. मग तुम्ही अगोदर कशाला बोलत होते? तुम्ही मग चेष्टा करत होते का फक्त वेटीसला सरकारला धरायचं? असं जर असेल तर बांधवांनो, हे दुर्दैवी आहे आणि याचा खरं तर जनतेने, शेतकऱ्याने, शेतकऱ्यांच्या पोराने, पोरीने, सरकारच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीने सुद्धा विचार केला पाहिजे. तुम्ही संकटात असताना तुम्हाला एक छदाम दिला जात नाही, ते सत्तेत असल्यानंतर तुम्हाला पैसे देऊन मतदान घेतलं जातं, त्या ब्रँडला लाडकी बहीण म्हटलं जातं. इतकं साधं सोपं गणित आहे, हे फक्त जनतेला कळणं अपेक्षित आहे. वाईट वाटलं मोदीजींचं एवढं म्हणजे कारल्यासारखं कडवट प्रेम जर महाराष्ट्रावर असेल आणि ते जर मदत करणार नसतील, महाराष्ट्र या राज्यकर्त्यांना माफ करणार नाही. बाकी सरकारला राज्यातल्या किंवा केंद्रातल्या सद्बुद्धी मिळावी. नवरात्राचे दिवस आहेत, दसरा आहे, लोकांना अडचणीतून, त्रासातून आणि सगळ्यात महत्वाचं जगण्याचं बळ मिळावं अशी सरकारनं मदत करणं अपेक्षा आहे. पण सरकार जर अशा भूमिका घेत असेल हे कदापिही सहन होणार नाही, एवढंच. जय शिवराय. कारण या गोष्टी इतक्या गंभीर आहेत, समजून घेण्यासारख्या आहेत आणि त्या सरकारनं समजून घ्याव्यात म्हणून त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. जय शिवराय.